नमस्कार, welcome to me homemaker. Laptop, mobile, T V या गोष्टींमध्ये लहान मुलंच नाही तर आपण मोठेसुद्धा भरपूर वेळ घालवतो आणि मुलांना रागवतो. आपण बऱ्याचदा काहीतरी छानच बघतो, म्हणजे काहीतरी शिकण्यासारखं किंवा जे आपल्याला आवडतं ते पाहतोच. मीसुद्धा आज काहीतरी रेसिपीज बघत होते आणि इंस्टाग्रामवर तर भरपूर काय काय बघायला मिळतंच, तर तेच थोडा वेळ एन्जॉय करत होते. आणि उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे तर दिवस पण खूप मोठा असतो, तर इथेच असंच टाईमपास सुरू होतं, म्हणजे बघत होते काहीतरी वेगळं आणि नवीन मिळतं का. तर साडेचार पाच वाजले आहेत आणि चादरी पण वाळल्या आहेत. तर वॉशिंग मशीनमध्ये धुतल्यानंतर असंही लवकरच वाळून जातात कपडे. हे आता घड्या करून मी ठेवून घेते आणि एक छानशी रेसिपी शेअर शेअर करणार आहे. तर दुपारी खूप जास्त हेवी जेवण नव्हतं म्हणून मग संध्याकाळी चहासोबत काहीतरी खावंसं असं वाटलं, तर alotikki करणार आहे. अगदी सिंपल आणि इझी रेसिपी आहे. तर हे घड्या करून मी आधी ठेवून देते आणि त्यानंतर आपण किचनमध्ये वळूयात. तर alotikki बाहेर खायला गेलो तेव्हा एक प्लेट, साधीशी एक प्लेट चाळीस आणि पन्नास रुपयाला मिळते. तर म्हणून म्हटलं घरातच बनवायची. आणि बाहेर खाणं यावरून आठवण आलं का शेवटी मी कोणाच्या घरी जेवायला गेले होते किंवा माझ्या घरी लास्टला कोण आलेलं जेवायला हे लक्षातच येत नाही. आणि ह्या गोष्टी खूपच कमी झालेल्या आहेत. कमी झाल्या आहेत म्हणजेच जवळजवळ बंदच झालेल्या आहेत. म्हणजे पूर्वी आपण पाहुणे म्हणून कोणाच्या तरी घरी जात होतो आणि अर्धा दिवस तरी आपलं तिथे जातच होतं, त्याचसोबत छान चहा पाणी जेवण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी व्हायच्याच, पण हल्ली ते सगळंच बंदच झालेलं आहे. इथे मी कुकरमध्ये बटाटे उकळायला ठेवून घेतलं आहे आणि आमच्या किचनमधून कोकिळेचा आवाज खूप येतो आहे. तर या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये कोकिळा असतेच, म्हणजे ती कोकिळेचा आवाज खूप जास्त ऐकायला मिळतं. हा मनी प्लांट मी दोन ते तीन महिने झाले आहेत घेऊन आली आहे. दोन प्रकारचे मनी प्लांट आणले आहेत. एक हा, याला मला वाटतं गोल्डन मनी प्लांट असं म्हणतात, आणि जो दुसरा एक आहे तो थोडंसं असं व्हाईट, त्याच्यावरती त्याची पानं व्हाईट आणि हिरव्या कलरची आहेत. तर सकाळी चार पाच वाजल्या वाजल्यापासून ते संध्याकाळच्या पाच सहा वाजेपर्यंत कोकिळेचा आवाज असतोच. तुम्हाला माहीत आहे का, कोकिळा हा मेल बर्ड आहे आणि कोणाचा आवाज जर का खूप छान असेल तर आपण म्हणतो काय छान तुझं कोकिळेसारखा आवाज आहे. तर फिमेलला जेव्हा म्हणतो त्यावेळेस थोडंसं विचार करून बोललं पाहिजे असं मला वाटतं. इथे बटाटे उकळले उकळून झाले आहेत. गार होईपर्यंत मी ब्रेड भिजवून घेते. तर चारच ब्रेड घेतले आहे, कारण मी आणि साक्षी आम्ही दोघीच खाणार आहोत. तर हे ब्रेड ह्या ब्रेडवरती मी थोडंसं पाणी टाकून भिजत घालून ठेवते. खूप जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी चार ब्रेड भिजतील एवढंच आपण टाकूयात. तोपर्यंत मी बटाटे सोलून घेते. आणि कमेंटमध्ये तुम्ही नक्की मला सांगा का तुम्ही शेवटी कोणाच्या घरी पाहुणे म्हणून जेवायला गेलेलात आणि तिथे काय खाल्लं, किंवा तुमच्या घरी कोण पाहुणे म्हणून आलेले आणि तुम्ही त्यांना काय बनवून दिलं होतं. तर कमेंटमध्ये असेल तर मी पुढच्या व्लॉगमध्ये नक्कीच ते वाचून दाखवेल. इथे हे ब्रेड छान भिजले आहेत. यातमध्ये यामध्ये जे काही थोडं जास्तीचं पाणी असेल ते आपण असं काढून घेऊयात. तर ब्रेड आपण कुस्करून घेऊयात आणि यामध्ये बटाटे टाकून घ्यायचे आहेत. तर साधी सिंपल आहे, खूप जास्त असं टाईमपास असं खूप वेळ खाऊ असं अशी डिश नाही आहे. अगदी बटाटे उकळलेले असतील तर ते पण अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. सो यामध्ये तुम्हाला हवं असेल तर अजून भाज्या टाकल्या तरी पण चाल चालेल. मी दोन दोनच बटाटे म्हणजे चार बटाटे उकळत ठेवले होते, त्यातले फक्त दोनच कुस्करून घेतले आहे आणि तेच मिक्स करते. तर भाज्या ज्या काही टाकणार असेल म्हणजे फ्लावर किंवा वाटाणे ते पण उकळून मगच टाकून घ्यायचे. फरसबी असेल तर ती बारीक चिरून घ्यायची आहे किंवा कांदा वगैरे पण टाकायचा असेल तरी तो बारीक चिरून टाकून घ्यायचा. इथे मी अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेत आहे. तर अशा ज्या टिक्की वगैरे ह्या ज्या रेसिपी आहे म्हणजे ज्या बाहेर आपण खातो त्या रेसिपीजमध्ये बाहेरून जे रेडीमेड रे आलं लसूणची पेस्ट मिळते ती टाकायची, त्याने टेस्ट अजून जास्त छान वाटते, म्हणजे बाहेर खाल्ल्यासारखंच वाटतं. इथे पिझ्झासोबत जे सॅशे मिळतात चिली फ्लेक्सचे आणि ऑरेगॅनोचे ते टाकून घेत आहे. तर हे नसेल तर साधं आपलं मसाल्याच्या डब्यामध्ये जे मसाले असतात ते टाकून घेतले तरी चालेल. त्यामध्ये थोडंसं चाट मसाला पण टाकून घेतला तरी छान टेस्ट येणार. मी इथे फक्त ऑरेगानो आणि चिली फ्लेक्स टाकले आहेत. चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आहे आणि थोडंसं कोथिंबीर, तर कोथिंबीर पण ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेते, म्हणजे बाइंडिंग छान होणार. हे आता मिक्स करून घेऊयात आणि छान घट्ट असा गोळा तयार होतो. तर चमच्याने अजिबातच होणार नाही म्हणून मग हातानेच मळून घेते. तर हा मिक्सचर तयार झालेला आहे. आता आपण याचे छोटे छोटे टिक्कीप्रमाणे करूया. तर मी गोल गोल करणार नाही आहे, तर थोडेसे ट्रायंगल किंवा स्क्वेअर शेपचे विचार केले करायचे. तर डीप फ्राय करत नाही आहे, शॅलो फ्राय करायचं आहे म्हणून थोडंसं पातळ करून घेते. डीप फ्राय करत असाल तर थोडे जाड पण असले तरी पण छान वाटतात. तर थोडंसं लाटून घेते आणि आता हे कट करून घेऊयात. तर हव्या त्या शेपमध्ये कट करून घ्यायचे. कटर असेल वेगवेगळ्या शेपचे तर त्याने केलं तर अजून छान दिसायला छान दिसतं, म्हणजे मुलांना पण वेगळं काहीतरी साधी सिंपल जरी अस वस्तू दि असेल तरी वेगळ्या शेपमध्ये कट केलं तर ते छान दिसतं आणि खायला पण आवडतं मुलांना. मी इथे ट्रायंगल शेप करून घेत आहे. सो तवा तापलेला आहे, थोडंसं तेल टाकून घेते. नॉनस्टिक तवा आहे तरी पण थोडं तेल टाकून घेते, म्हणजे टिक्कीला छान कलर येणार. आणि यांना आपण आधीच प्रेस करायचं नाही, हा ह्या ज जशा आहेत तशाच आपण ठेवायच्या, म्हणजे शेप त्याचा व्यवस्थित राहतं. आणि ऑलरेडी आपण पातळच केलं आहे, म्हणजे खूप जास्त जाडसर नाही आहे, तर प्रेस करण्याची पण काही गरज नाही आहे. अगदी मंद आचेवर दहा मिनटं ठेवायचं, म्हणजे छान क्रिस्पी होतात वरतून आणि आतमधून सॉफ्ट राहतात. तर चहासोबत किंवा सॉससोबत दिलं तरी पण चालतं किंवा असंच जरी खाल्लं तरी छानच वाटतं.
तर हे मी थोडंसं पलटवून घेते आणि अलटून पलटून आपण हे होऊ द्यायचं आहे. तर इथे ह्या सगळ्या टिक्की छान रेडी झाल्या आहेत, दिसायला पण मस्त दिसत आहेत आणि टेस्टी पण झाल्या होत्या. जरी ह्यात खूप जास्त मसाले न नव्हते तरी छान वाटल्या खायला. नक्की रेसिपी ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी आवडली का. आणि आधी विचारल्याप्रमाणे तुम्ही कोणाच्या घरी पाहुणे म्हणून गेला होतात आणि काय खाल्लं ते मी नक्की कमेंटची तुमच्या वाट पाहणार. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.